नमस्कार, आपला नगरसेवक या सदरामध्ये आज प्रभाग क्रमांक 9 चे उमेदवार आहेत विश्वास पाटील सर. तुमचं खूप खूप माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
सर, गेली 8-10 दिवस तुम्ही प्रचाराच्या ह्याच्यामध्ये रणधुमाळीमध्ये फिरताय, मतदारांच्या भेटी घेताय, परंतु आज तुम्ही मला वाटते पहिल्यांदाच निवडणूक लढताय, तर तुम्ही असं कोणतं व्हिजन घेऊन ह्या मतदार राजासमोर गेलेला आहे की बाबा हे माझं व्हिजन आहे, हे तुमच्यासाठी आहे, असं कोणतं?
मी विश्वास कृष्णा पाटील, प्रभाग 9 रामवाडी मधून निवडणूक लढवत आहे. मी या ठिकाणी तुम्ही बोलता ते बरोबर आहे, मी पहिल्यांदाच या ठिकाणी राजकारणामध्ये उतरलेलो आहे. कारण राजकीय, सामाजिक, शैक्षणिक अशा सर्व क्षेत्रामध्ये माझं योगदान आहे. तर त्यासाठी पेणसाठी किंवा आपल्या रामवाडी शहरासाठी माझं एक वेगळं व्हिजन आहे आणि ते व्हिजन म्हणजेच सगळ्या सुविधा, गटर असतील, पाणी असेल, रस्ते असतील, स्वच्छ पाणी, या सर्व सुविधांना आपण त्यांना त्या ठिकाणी द्यायच्या आहेत किंवा द्याव्या लागणार आहेत आणि त्यांचं त्या ठिकाणी हे सगळे सर्वात महत्त्वाचं व्हिजन माझं हे आहे.
सर, तुम्ही ज्या आता ह्याचं प्रतिनिधित्व करणार आहात, तर जसं विचार केला तर स्लम एरिया आहे, स्लम एरियांच्या खूप काही समस्या वेगळ्या आहेत, त्याच्याबद्दल काय तुम्ही विचार केलेला आहे?
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, तसेच अलिबाग मुरुड तालुक्याचे दमदार आमदार या ठिकाणी महेंद्र साहेब दळवी आणि आपले जे स्थानिक लेवल मानकावळे साहेब असतील, सगळे पदाधिकारी आहेत, यांच्यामार्फत या ठिकाणी कालच दळवी साहेबांनी सांगितलेलं होतं की जवळजवळ 11.5 कोटी या ठिकाणी निधी पेण शहरासाठी, पेण नगरपालिकेसाठी त्यांनी दिलेली आहे. त्यामध्ये आम्ही निवडून येणारच आहोत. तर त्यानंतर त्या ठिकाणी हा स्लम एरिया असल्या कारणानं तिथे जर आज भेटी मी दिलेली आहेत, पाण्याची म्हणजे पाण्याचा प्रॉब्लेम आहे, रस्त्यांचा प्रॉब्लेम आहे, तिथे जाता देखील येत नाहीत, म्हणजे गल्ली बोळातून आपल्याला जावं लागतं. जवळजवळ 30-40 वर्ष नगरपालिकेला झालेलं आहेत, तरी तिथे गटरांची व्यवस्था झालेली नाही, पाण्याची व्यवस्था झालेली नाही आणि रोड देखील नाही. आणि सर्वात पण म्हणजेच तिथे लाईटची देखील त्या ठिकाणी म्हणजे उणीव भासते. तर त्या ठिकाणी हे सगळं माझं करण्याचं उद्दिष्ट आहे. म्हणजे शिवाजीनगर, छत्रपती शिवाजी महाराज नगर हे नंदनवन त्या ठिकाणी स्वप्नातलं नंदनवन बनण्याची माझी इच्छा आहे.
सर, आपण बघत केला तर पेण शहर हा ऐतिहासिक शहर आहे. तसं बघितलं तर रायगडचा मध्यवर्ती ठिकाण आहे, परंतु जर विचार केला तर ज्या प्रमाणात पेण शहराची किंवा पेण तालुक्याची प्रगती व्हायला हवी होती तशी आज आपल्याला दिसत नाही. परंतु तुमच्या नजरेतून तुम्ही कसं या पेण शहराकडे पाहता?
आता पेण शहराला ऐतिहासिक वारसा आपल्याला लाभलेला आहे. या ठिकाणी पेण शहराचं सांगायचं म्हणजे आता तिसरी मुंबई म्हणून या ठिकाणी पेण शहर आपल्याकडे ओळखलं जात आहे. या सर्व त्या ठिकाणी पेण शहरामध्ये, पेण नगरपालिकेच्या भागामध्ये CCTV यांची सुविधा होणं महत्त्वाचं आहे.
स्वच्छ पाणी किंवा आधुनिक त्या ठिकाणी शिक्षण असेल, तंत्र शिक्षणाचा वापर करून आपण या ठिकाणी पेण शहराचा विकास करायचा आहे. तसंच त्या ठिकाणी पेण शहराला अत्यंत सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शैक्षणिक प्रगती जी आहे ही शैक्षणिक प्रगती मंदावली थोडीशी वाटते, कारण ज्या त्या ठिकाणी आपल्याला सुविधा म्हणजे शिक्षणासाठी आहेत, मेडिकल कॉलेज असतील, टेक्निकल कॉलेज असतील किंवा इतर त्या ठिकाणी सुविधा विद्यार्थ्यांना आपल्या पेण शहरातील विद्यार्थ्यांना देखील बाहेर त्या ठिकाणी शिक्षणासाठी जावं लागतं. आणि मी या शिक्षण क्षेत्रामध्ये असल्या कारणानं माझी खरोखर अशी अपेक्षा आहे की या ठिकाणी मेडिकल कॉलेजेस असतील, टेक्निकल कॉलेजेस असतील, ह्या सगळे त्या ठिकाणी कॉलेजेस या ठिकाणी डेव्हलप विकास व्हावं अशी माझी पूर्ण इच्छा आहे. तसंच या ठिकाणी आता जे पेण शहर आहे हे पेण शहर अटल सेतू असेल, आत्ताच त्या ठिकाणी उद्घाटन झालेलं आंतरराष्ट्रीय विमानतळ असेल, यामुळे या ठिकाणी पेण शहराची लोकसंख्या देखील त्या ठिकाणी आता वाढेल आणि त्याच्यामुळे त्यांची सुविधा देखील त्या ठिकाणी होणं महत्त्वाचे आहे. आणि या पेणचा विकास हा सगळ्यात महत्त्वाचा माझ्या दृष्टिकोनातून असेल.
सर, आता निवडणुकीला तुम्ही सामोरे जात आहात, भविष्यात तुम्ही या पेण शहराचे नगरसेवक असणार, परंतु अशी कोणती क्वालिटी आहे की मतदार राजांनी तुम्हाला मत द्यावा?
अगदी बरोबर, प्रश्न तुमचा बरोबर आहे, कारण या ठिकाणी मी मतदारांपर्यंत पोहोचलेलो आहे. जवळजवळ एक 10-12 वर्ष झाले मी या ठिकाणी मतदारांपर्यंत पोहोचलेलो आहे. त्यांच्या अडीअडचणी ज्या आहेत या अडीअडचणी जाणून घेतलेल्या आहेत आणि जो त्यांचा सपोर्ट आहे मला मिळालेला की बाबा तो आता ह्यामध्ये आपल्याला माहिती आहे की तिकीट वाटपाचा मोठा प्रश्न निर्माण झालेला होता, तरी देखील त्या ठिकाणी त्या लोकांनी सांगितलं की सर आम्ही तुमच्या पाठीमागं आहोत, तुम्ही उभे राहा, कारण या ठिकाणी 15-20 वर्ष झाले कोणत्याच प्रकारची प्रगती झालेली नाही. रामोडी ब्रिज खालचा प्रॉब्लेम तुम्हाला माहिती आहे, ताजं उदाहरण आहे. म्हणजे कित्येक महिने झाले तसेच त्या ठिकाणी पाणी, गटारातलं पाणी, नळाचं पाणी, त्या ठिकाणी लोक कंटाळली आणि कोणच त्यांच्या पाठीमागं नाहीये, म्हणून त्यांनी आपला त्या ठिकाणी निवडलेला आहे. जनतेने मला निवडलेलं आहे की सर तुम्ही उभे राहा, आम्ही तुमच्या पाठीमागं आहोत.
सर, तुम्ही आता म्हटलात, बोलता बोलता बोलून गेलात की तिकीट वाटपामध्ये खूप गोंधळ झाला, पण मला मुद्दामून विचारायला लागेल, तुम्ही तसे बघता भाजपची, बरोबर की नाही, परंतु तुम्ही आता धनुष्यबाण हातात घेतलात, ह्यातनी काय फरक पडला मतदारांवर?
ओके, फरक पडला नाही, कारण कसं लोकांच्या मनामध्ये आता ही स्थानिक स्वरूपाची त्या ठिकाणी निवडणूक आहे, पक्ष म्हणून थोडा फरक पडला, पण एवढा फरक पडणार नाही, कारण लोकांच्या मनातच विश्वास पाटील आहे. त्याच्यामुळे सहज मी निवडून येणारच, 100%, 1001% मी निवडून येणारच, कारण मतदारांनीच मला त्या ठिकाणी निवडून दिलेलं आहे. त्याच्यामुळे आपण निवडणूक लढवायचीच हे मनापासून त्या ठिकाणी ठरवलेलं होतं आणि त्यांची इच्छा मी आज मतदारांची इच्छा पूर्ण करण्यासाठी मी आज निवडणुकीच्या रिंगणामध्ये उभा आहे.
सर, तुम्ही निवडणूक रिंगणात आहात, पण मला विचारायला बघितलं तर तुमच्या प्रतिस्पर्धी असणारा जो उमेदवार आहे तो आतापर्यंत 3 वेळा निवडून आलाय, म्हणजे लोकांच्या अपेक्षा पूर्ण केल्या असावा म्हणून तो 3 वेळा उमेदवार निवडून आला असावा असं माझं मत आहे. परंतु तुम्हाला काय वाटतं की अगोदरच्या नगरसेवकांनी काय केलं नाही म्हणून तो तुम्ही आज नगरसेवक पदासाठी उमेदवारी करत आहात?
आज आपण रामवाडीकडे जर बघितलं गेलात तर रामवाडी हा पेण नगरपालिकेपासून जरा वेगळा भाग आहे, त्याच्यामुळे त्याच्याकडे त्या प्रभागाकडे सतत दुर्लक्षितच तो राहिलेला आहे. कारण कित्येक वेळेला पाण्याचा फोर्स, शुद्ध पाणी, रस्ते, गटार अजिबात त्या ठिकाणी त्याची सुविधा नाही. तसंच त्या ठिकाणी कित्येक गैरसोयी त्या ठिकाणी रामवाडीमध्ये आहेत. जर या ठिकाणी त्या पूर्ण झाल्या असत्या तर हा मला उभा राहण्याचा काही प्रॉब्लेमच आला नसता. पण त्यामुळे मला त्या ठिकाणी ह्या ज्या रामवाडीकरांच्या गैरसोयी आहेत ह्या गैरसोयी मला पूर्ण करायच्या आहेत. आजपर्यंत आज 15 ते 20 वर्ष नगरपालिकेमध्ये नगरसेवक म्हणून निवडून गेले आहेत, पण कुठेही शौचालय वगैरेची सुविधा नाही, कुठेही टॉयलेटची सोय नाही, सुविधा नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजेच रामवाडी प्रभागासाठी स्मशानभूमीचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आता बघतोय आपण तर स्मशानभूमी ही महत्वाची आहे आणि तो माझा एक व्हिजनच आहे समजायचं, कारण या रामवाडीसाठी स्मशानभूमी ही सगळ्यात महत्वाची आहे आणि ती मी करून देणारच. त्याच्यासाठी मी त्या ठिकाणी एक जनतेसमोर मी उभा राहिलेला आहे आणि जनतेने माझ्यावर विश्वास ठेवून त्या ठिकाणी मला उमेदवारी दिलेली आहे.
मी खरं म्हणणार तर त्या प्रश्नाकडे येणारच होतो, कारण बऱ्याच वेळा कधीतरी रामवाडीत नातेवाईकांच्या ह्याच्यात दुःख सुखाला जात असताना ज्या वेळेला आपण येत असतो रामवाडीतून एखादी प्रेत यात्रा घेऊन येत असतो, एवढी दयनीय अवस्था आहे. परंतु मला तुमचं जे विजन आहे ते आवडलं, कारण काय मूलभूत गरजा ज्याप्रमाणे पाणी, अन्न, वस्त्र, निवारा आहे, त्याप्रमाणे ही एक मूलभूत गरज आहे की एक चांगल्या प्रकारची स्मशानभूमी असावी. आणि स्मशानभूमीचा तुमचा जो विजन आहे तो खूप सुंदर विजन आहे. मी शेवटाकडे जाताना पुन्हा एकदा मी तुम्हाला विचारणार आहे, भविष्यात तुम्ही पेण शहराचं सांगितलं, पेण शहरात तुम्हाला मतं का द्यावी सांगितलं, परंतु मी पुन्हा एकदा विचार करणार आहे तुम्हाला की रामवाडीला आजपर्यंत पेण नगरपालिकेत येऊन नाही बोललं तरी एक 30-35 वर्ष झाली असतील, परंतु रामवाडीला तुम्हाला असं नाही वाटत की सावत्रपणाची वागणूक दिली जाते?
निश्चितच, कारण या ठिकाणी तुम्ही जर बघितलं तर रामवाडी हा मोठा प्रभाग आहे. माझा मतदारसंघ जो आहे हा जवळजवळ 2865 मतांचा आहे. दुसरी रामवाडीचा जर बघितलं तर जवळजवळ 3000 आहे, म्हणजे 6-7 हजार नुसते वोटर आहेत आणि लोकसंख्या बघितलं तर 10-12 हजार लोकसंख्या आहे. या लोकसंख्येच्या बाबतीत तुलनेत जर विचार केला तर त्या ठिकाणी स्मशानभूमीचा आपल्याला सगळ्यात मोठा त्या ठिकाणी म्हणजे गैरसोय होते स्मशानभूमीची, ती त्या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाची, ती पूर्ण करण्यासाठी या ठिकाणी.
सर, तुम्ही आलात, माझ्या इथं मनमोकळे गप्पा केलात. माझ्या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही मतदार राजाला कोणतं आव्हान करणार आहात?
आपल्या GARJA RAIGADच्या चॅनलमधून मी मतदाराला असं आव्हान करत आहे की मी विश्वास कृष्णा पाटील प्रभाग 9 ब मधून उभा आहे. माझी निशाणी धनुष्यबाण आहे आणि 2 नंबरचं बटन दाबून मला त्या ठिकाणी प्रचंड मतांनी विजयी कराल अशी मी आशा व्यक्त करतो. धन्यवाद.
सर, तुमच्या भावी कारकिर्दीला आणि तुम्ही उद्याचे नगरसेवक व्हावे या चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा.
Thank you, धन्यवाद.